दोन्ही नासिकाने. हा, दोन्ही नासिकाने. आता ते जर आपण चोपन्न चोपन्नचे मारलेले आहेत, ते दोन्ही कितीचे मारायचे आहे? एकशे आठचे. बघा, रेचक, अर्धा पूरक केला आणि स्टार्ट केला. समजा जाणवली मला माझी डावी नासिका काय चॉकअप आहे, तिला मी उचलली डाव्या हाताने, डाव्या हाताच्या अंगठा आणि तर्जनी. जाणवलं मला उजवी नासिका चोकअप आहे, तर चोकअप असेल तर आपण काय केलं, उजवी नासिका उजव्या हाताने उचलली. सर्दी झाली असेल, दोन्ही नासिका चोकअप आहे तर दोन्ही नासिका उचलायच्या. आणि मग रे चार होल्ड करायचं. हे बाह्य कुंभक केला. नंतर छातीतून श्वास भरला, होल्ड केला. म्हणजे आपण काय केलं, होल्ड केला, काय केला, आंतरकुंभक केला आणि दीर्घ श्वास सोडला. एक दोन श्वास पर श्वास नॉर्मल करायचा आहे. कळलं? म्हणजे आपण जेव्हा थांबतो की नाही त्याला बाह्य कुंभक म्हणतात आणि भरून थांबतो त्याला आंतरकुंभक म्हणतात. कळलं की नाही? मग याच्यामध्ये आपण दोन लाभ घेतो. कपालभातीचा तर घेतोच, त्याबरोबर आपण कसला लाभ घेतोय? प्राणायामचा. कळलं की नाही? हम्म? चला परत एकदा, हं? चला सावधान. आता एकशे आठचे आपण किती टप्पे मारणार आहोत? तीन टप्पे. हा, तीन आवर्तने करणार आहोत. रे चार, श्वास सोडा, भरा अर्धा पूरक, स्टार्ट.
रेचक जाऊ द्या, जाऊ द्या, नाभीच्या देठापर्यंत श्वासाला सोडा. थांबा, भरू नका. होल्ड करा, भरा छातीतून, होल्ड करा, सोडू नका. दीर्घ श्वास सोडा, तेल की धार की तरह, अगदी सावकाश सलग तेलाच्या धारेप्रमाणे संथ गतीने सोडायचं आहे, कुठेही मध्ये न थांबता. नाभी ते देठापर्यंत जायचं. एक दोन श्वास प्रश्वास नॉर्मल करायचे. आता आपण डोळे उघडून करतोय की नाही, परंतु घरी मात्र आपण डोळे बंद करून करायचे, कळलं की नाही? म्हणजे कॉन्सन्ट्रेशन, लक्ष चांगलं लागेल, चांगल्या प्रकारे होईल. इथे मात्र डोळे उघडे करून ठेवायचे आहे. सावधान. रेचक श्वास सोडा, वर अर्धा पूरक, स्टार्ट. रेचक जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, पूर्ण श्वास सोडा, नाभीच्या देठापर्यंत श्वासाला जाऊ द्या. होल्ड करा, भरू नका. करा पूरा छातीतून, होल्ड करा, सोडू नका. आणि दीर्घ श्वास सोडा. जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, पूर्ण पोट खाली करा. एक दोन श्वास प्रश्वास नॉर्मल. सावधान.
रेचक. बरा अर्धा पूरक. स्टार्ट. जी बंद असेल तिला उचलायची आहे, कळलं की नाही? हा, चालू ठेवा. दोन्ही नासिकांनी चाललेले आहे. रेचक. होल्ड करा. बरा पूरक. होल्ड करा आणि दीर्घ श्वास. कपालभातीचे लाभ: श्वासनलिका, अन्ननलिका, फुफ्फुसे काय होतात याच्यातून कार्यक्षम बनतात. सर्दी, कफ, क्षय म्हणजे टीबी, म्हणजे सर्दी, कफ, क्षय, श्वास लागणे, छातीची धडधड होणे, हेही विकार याच्यातून निघून जातात. नाड्यांची शुद्धी, रोग जंतूचा नाश, रक्त शुद्ध होते. हं? जास्तीत जास्त प्राणवायू ऑक्सिजन साठवण्याची शक्ती निर्माण होते. मानसिक संतुलन राखले जाते, शरीर हलकं होतं. मेद म्हणजे चरबी काय होते? कमी होते.